श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? कसा गेला रविवारचा दिवस सर्वांचा?
तिचा दिवस. श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना नमस्कार.
सुट्टीचा दिवस कसा काय गेला? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. झाला का सर्वांचा चहा पाणी?
या पटपट.
जेवणाचा पण टाइम झालेला असेल. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. सुनीताताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
Mister Rajshri and Tushar like done, धन्यवाद तुषार भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद.
काय चाललंय तुषार भाऊ?
वाट बघत तुषार ते वाट बघतच राहतात. लगेच
हा,
लगेच आले.
तुम्ही वाटच पाहत होते वाटतं नाही का गाववाले? काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आले असतात
राजश्री ताई आहेत का? राजश्री ताई, झाला का स्वयंपाक? राजश्री ताई कुठे गेले आमचे तुषार भाऊ? तुषार भाऊ ऑर्डरला आहेत बाहेर. हो का? धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
आल्याबद्दल.
हो, मी राजश्री. चालतंय राजश्री ताई, तब्येत कशी आहे तुमची?
बरी का तब्येत आहे तुमची?
गणेश भाऊ हाय, नमस्कार गणेश भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
हाय हाय, नमस्कार.
काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
स्वामी समर्थ.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा.
राजश्री काय म्हणतात? हो ठीक आहे.
ठीक आहे, चालते ताई, काळजी घ्या तब्येतीची तुमच्या.
काय चाललंय सर्वांचं? आपल्या भवानी बहिणींचं.
नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की
Ashwini Somoshi म्हणून कॉमेडी चॅनल आहे आमचं. चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
कॉमेडी व्हिडिओ असतात. झाला का स्वयं स्वयंपाक? हो, तिचा स्वयंपाक झालेला आहे.
त्याला जास्त काही बनवलं नाही आज, म्हणजे मुली तिकडं गेला पाचशेच्या इथे जेवायला गेल्या, दोघांसाठी काही जास्त बनवलं म्हणजे सकाळचा थोडासा भात होता, दुपारचा मसाले भात आणि
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
शुभराय.
तर आम्ही आज थोडक्यात आपल्या वायटीवरचा जीव म्हणजे प्रवास थोडा सांगणार आहे. आम्ही वायटीवर कसं आलो आणि थोडक्यात स्वामींची आम्हाला म्हणजे प्रचिती कशी येते थोडक्यामध्ये सांगणार आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
सर्वांना
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
माझा भाऊ एक प्रॉब्लेम आहे, माझं जेवण झाल्यावर मला परत भूक लाग लागत नाही, काय करू सांगा.
त्याच्या आधीच जेवून घ्यायचं मग.
त्याच्या आधीच जेवण करून घ्यायचं, मग भूक नाही लागणार.
हो, भूक लागत नाही बोलले ना, काय करायला पाहिजे म्हणजे भूक लागण्यासाठी.
प्ले प्ले गेम अनिल भाऊ नमस्कार, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. हाय ता
नंतर झोपल्यानंतर जेवत जा.
हाय ताई दाजी बोलतात ते, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद.
आपल्या सुनीता ताई म्हणतात आज रविवार काय केले स्पेशल?
स्पेशल काहीच नाही केलं ताई,
आज आमच्या मुलींना बाहेर जेवणासाठी आमंत्रण होतं, ते ते जेवायला गेलेले आहे.
बेसन चपाती बनवली स्पेशल.
ज्ञानेश्वर राऊत कुठून बोलताय?
कर्नाटकवरून बोलतो.
ज्ञानेश्वर भाऊ चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा
आम्ही सध्या कर्नाटक मेंगलोरवरून बोलतोय.
बोलतो
आम्ही पुण्याचे आहेत, जुन्नर तालुका आहे आमचा.
जुन्नर तालुका.
गणेश गणेश भाऊ म्हणतात मी पण स्वामी समर्थांना खूप मानतो.
हो का भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. आणि भाऊ तुमचा बी अनुभव असेल म्हणजे तुम्हाला काही प्रचिती आली असेल तेही सांगा मला.
तुम्ही पण आम्हाला सांगा. आपले अनिल भाऊ म्हणतात चिकन पार्टी करून आला ना तुम्ही? नाही नाही, आम्ही गेलो होतो ऍक्च्युली पाहुण्यांच्या घरी गेलो होतो. मुली त्यांनी मुलींना जेवायला थांबून घेतलं.
आणि माझे कस्टमर आलो होतो, फोन आलता, मग मी आम्ही आलो वापस.
अं, कपडे शिवायला म्हणजे कस्टमर आलं होतं, त्याच्यासाठी आम्ही पुन्हा रिटर्न आलो. ज्ञानेश्वर राऊत भाऊ राऊत भाऊ म्हणतात पुण्यामध्ये कुठे? आमचा जुन्नर तालुका आहे,
जुन्नर तालुका आहे, जुन्नर व शिवनेरी किल्ला आम्हाला गाव आहे.
शिवनेरी जवळच आमचं गाव आहे, जुन्नर तालुका आहे. तर आम्हाला आम्ही वाय टीवर कसं आलो म्हणजे युट्यूबवर कसं आलो ते थोडक्यात सांगतो आम्ही. आम्ही वर्ष दीड वर्ष झालं आम्ही स्वामींची सेवा करतो. ज्ञानेश्वर भाऊ म्हणतात छान.
दोन वर्ष
दोन वर्ष होती. मागच्या वर्षी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. आपले गाववाल्या गाववाले भाऊंनी पण प्रश्न केला होता तुम्ही अक्कलकोटला गेले होते का? तर मागच्या वर्षी अक्कलकोटला गेलो होतो आम्ही. अक्कलकोटला जाणं आमचं म्हणजे कसं झालं भाऊ, सुनीताताई म्हणतात मटन बिर्याणी आहे स्पेशल आमच्याकडे या जेवायला. धन्यवाद सुनीताताई, धन्यवाद.
धन्यवाद ताई, आल्यावर येऊ नक्की.
असंच प्रेम दाखवत राहा, बस आम्हाला दुसरं काही नकोय.
काही नाही होय. हॅलो, नमस्कार ताई.
शीतलताई हॅलो, नमस्कार शीतलताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. अनिल भाऊ मग काय आता बेसन चपाती रविवार. हो हो, आम्हाला तेच आवडतं भाऊ.
हो, चिकन पेक्षा पण म्हणजे जास्त इंटरेस्ट नाही आम्हाला चिकन याच्यामध्ये.
आपले होममेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा
शीतलताई म्हणतात नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
का
अनुभव तर खूप आले आहे. हो, आम्हाला पण अनुभव खूप आलेले आहे, तेच मी तुम्हाला सांगत होतो.
आम्हाला पण
आम्ही दो दोन वर्षापासून म्हणजे आम्ही स्वामी भक्तीमध्ये आलेलो आहे.
तरी दादा
तर आजचा अनुभव ही सांगेल तुम्हाला, म्हणजे आमचं काही पण काम असेल, काही पण अडथळा असेल, काही पण कामाची सुरुवात असेल तर ही स्वामींना विचारूनच करते. आता तुम्ही बोलत असाल स्वामींना तुम्ही कसं विचारता?
हो दादा तसं म्हणजे आपल्या गुरुचरित्राच्या सॉरी गुरुचरित्र म्हणजे स्वामी चरित्राच्या बाराव्या अध्यायामध्ये बघा हे कौल लावलं होतं कुणी हम्म सोन्यात मला पूर्ण आठवण म्हणजे मी ऐक एक मी त्याच्यातच बघून म्हणजे पुस्तक यांचे चरित्र पूर्ण म्हणजे रोज तीन अध्याय असतात त्याच्यामध्ये बाराव्या अध्यायामध्ये सांगितलेले अं, तिथून स्वामींच्या म्हणजे सेवेतून कोणाला भाऊ स्वामी सुद्धा कोणाला तरी काढून टाकायचं होतं, म्हणून मी तेच ऐकून म्हणजे मी कौल लावायला सुरुवात केलेली. म्हणजे काम होणार का नाही होणार ते मी स्वामींना विचारते. दोन चिठ्ठ्या मी टाकत राहते स्वामींसमोर आपल्या म्हणजे कोणत्या पण कामासाठी.
आता ऍक्च्युली वायटी वर येण्याचं पण म्हणजे कारण म्हणजे कसं, ही मला भरपूर बोलत होती म्हणजे आपण चॅनल करू चॅनल करू, मी काय म्हणावं नव्हतो घेत, पण हिनेच मग दोन चिठ्ठ्या केल्या, स्वामी पुढे टाकल्या आणि मग तुम्हाला खोटं वाटल तर स्वामींनीच हिला जसं काय म्हणजे
आणि हा म्हणजे म्हणजे एवढं काही त्या दिवशी म्हणजे रविवारचाच दिवस होता. मी रविवारी रविवारी सर्व घरी असते, माझी सकाळची पूजा झाली, त्याच वेळेस मी दोन चिठ्ठ्या टाकलेल्या आणि शनिवारी टाकलेल्या आणि सकाळी रविवारच्या सकाळीच म्हणजे पूजा करताना एक चिठ्ठी मी उचलली उचलली म्हणजे मी स्वामींना म्हटलेले आमच्या पिढ्यावर पुस्तक वगैरे असतात.
एक मिनिट जरा कॉमेंट वाचतो. नमस्कार सगळ्यांना, शीतलताई बोलत आहे. गणेश भाऊ अनुभव तर खूप आहेत. शीतलताई म्हणतात thank you सर्वांना. अनिल भाऊ म्हणतात शीतल हॅलो शीतलताई. शीतलताई म्हणतात हॅलो सर. शीतलताई खूप पाऊस सुरू आहे का इकडे? ताई काळजी घ्या. हर्षू फॅमिली लोक धन्यवाद ताई दादा लाईव्ह आल्याबद्दल. नमस्कार ताई दादा म्हणतात ते.
नमस्कार सर्वांना,
आपले गोकुळ भाऊ पण आलेले आहेत. या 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 शीतलताई, खूप छान गोकुळ भाऊ. अनिल भाऊ म्हणतात तारक मेहता तारक तारक मंत्र बोला ना ताईदाजी. हो हो बोलतो आम्ही. लाईट नाही आहे. शीतलताई बोलतात हे. Marathi man one man show आपले काका पण आलेले आहेत. पॉवरफुल पॉवरफुल काका, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद
स्वामी समर्थ जोडी म्हणतात ते. स्वामी समर्थ काका. अनिल भाऊ म्हणतात हो का शीतलताई. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आपले सुनीताताई पण बोलतात ते लाईव्ह चॅटवर आहेत, तुम्ही पण या जेवायला. चालतंय चालतंय.
चालतंय, नक्की येऊ.
आपले Y T H S blog पण यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. ते पण नमस्कार ताई दादा बोलतायत. नमस्कार ताई दादा.
नमस्कार ताई दादा.
हर्षू फॅमिली लोक आले का? आले का जेवण बाहेरून नाही आले अजून? हा तर सांग.
तर म्हणजे त्यावेळेस मी शनिवारची पूजा शनिवार रात्री मी दोन चिठ्ठ्या टाकलेल्या आणि सकाळी जेव्हा सोम रविवारची पूजा केली आणि मी म्हटलं
ही सांगत आहे आम्हाला चॅनल खोलायचं होतं तर हिनी स्वामींना कौल लावलेला, आम्ही चॅनल खोलू का नको, ती ती सांगत आहे.
त्यावेळेस मग स्वामींची एक चिठ्ठी म्हणजे त्यात आमचं पिढ आहे, असं चौरंगासारखं छोटं पिढ आहे, त्याच्यावर पुस्तक वगैरे राहतात आणि तिथंच मी त्या चिठ्ठ्या टाकलेल्या. मी म्हटलं स्वामींना तुम्हाला जर आमची म्हणजे तुमची जर इच्छा असेल का आम्ही युट्यूब चॅनल चालू करायचे असेल तरच आम्ही चालू करू, नाही तर तुमचं जर म्हणणं नसेल नाही तर आम्ही म्हणजे तिथं परत इंटरेस्ट घ्यायचंच नाही त्याच्यामध्ये. आणि चिठ्ठी एक खाली पडली त्यावेळेस, चिठ्ठी खाली पडल्यानंतर बघितलं तर स्वामींचा होकार आलेला. आणि त्यावेळेसच मी म्हणजे ते सगळ्यांना म्हणजे मी घरात सांगितलेलं, मुलींना पण सांगितलं, म्हणजे मुली त्या उठल्या होत्या पूजा करताना त्यावेळेस मुलींनी पण बघितलं आणि त्यांनी सांगितलं डॅडू डॅडू स्वामी म्हटलं आपल्याला युट्यूब चॅनेल खोलायचे म्हणून. तरी म्हणजे त्यांचं ते तरी म्हटलं तुझं स्वामी ऐकतात ना. मग आता त्यांचे अकरा गुरुवारचे हे चालू होते, अकरा गुरुवारचे उपवास चालू होते आणि ते पोथी वगैरे मांडून ते करतात ते त्यांचे.
अकरा गुरुवारची माझी सेवा होती,
हा ते म्हटलेले आता तीनच गुरुवार राहिलेले आहे, तर तीन गुरुवार मध्ये जर स्वामींची प्रचिती आली पाहिजे म्हणून, म्हणजे तुझं स्वामी जास्त हे करतात ना, तर तिसऱ्या म्हणजे तीन गुरुवार राहिले त्याच्यामध्ये प्रचिती आलीच पाहिजे म्हणजे, आणि तेव्हा आपण सुरुवात करू. तरी मी म्हटलं आता स्वामींना होकार दिला तरी आपण स्वामींची परीक्षा घेतो का, असं आहे का? तर नाही म्हणली भेटेल ना प्रचिती. आणि आम्हाला दोन तीन म्हणजे दोन तीनच गुरु राहिले होते, ती म्हणजे दहावा गेला, नववा गुरुवार गेला, अकरावा जो गुरुवारी होता ना, आणि त्याच दिवशी शेवटचं आपलं महालक्ष्मीचं उद्यापन पण होतं. मी दोन गट मांडलेले, एक महालक्ष्मीचं आणि एक स्वामींचं, आणि दोन्ही याच्यामध्ये मी दिवे लावले, दोन्ही साईडला दोन दिवे लावले होते. आणि त्या दिवशी अशी प्रचिती आली, माझ्या स्वामींच्या याच्यामध्ये एकदम मोठं फुल आलं होतं आणि लक्ष्मीच्या याच्यामध्ये चंद्रकोर आली होती. मी यांना तेवढं बघ फोटो पण काढून
त्याचे फोटो पण काढून ठेवलेले, तुम्हाला नक्कीच आम्ही शेअर करू. तर मी दोन तीन कॉमेंट्स वाचतो. आपले पॉवरफुल पॉवरफुल काका म्हणतात स्वामी समर्थ जोडी, धन्यवाद काका. अनिल भाऊ म्हणतात हो का शीतलताई.
धन्यवाद.
आपल्या सुनीताताई लाईव्ह वर आहेत, तुम्ही पण या जेवायला, चालतंय चालतंय. वाय टी एच एस लो लोक म्हणतात नमस्कार ताई दादा नमस्कार. गोकुळभाऊ म्हणतात एक प्रश्न आहे, स्वामी भक्तीत नॉनव्हेज खाल्लेलं चालतं का? जनरल प्रश्न, रागावू नका. रागावण्याचं काहीच कारण नाही भाऊ.
कारण नाही
हे बघा, ज्याची ज्याच्या मनात जसे जसे भाव येतात तसं तसं तुम्ही हे करू शकता.
जसे तसे हो.
असं कुणी कुणी पण म्हणजे असं कुठल्या पण याच्यात काही सांगितलेलं नाही का तुम्ही हे खाऊ नका ते खाऊ नका.
आणि हा
आम्ही फक्त स्वामींचा जो गुरुवारचा वार आहे त्या दिवशी आम्ही खात नाहीये, ते आम्ही पाळतो.
हो.
बाकी
आणि ह्या प्रश्नात म्हणजे आता बहुतेक जण बहुतेक जण आता जर काहींच्या घरामध्ये बघा, मी बहुतेक म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा बघितलेले मी का असं स्वामींचं करतात, पण मग मुलांना झालं याला झालं खाण्यापासून हे करतात, पण माझं
पॉवर पॉवरफुल काका म्हणतात हो स्वामी पाठीशी आहेत. नक्कीच नक्कीच काका, स्वामी पाठीशी आहेत आमच्या.
हो.
सुनीता ताई म्हणतात शीतलताई रोजाचा प्रॉब्लेम आहे, रोजचाच प्रॉब्लेम आहे, लाईट नसते, बरोबर आहे. अजय शिल्पा लोक पण आलेले आहेत, नमस्कार अजय दादा आणि शीतलताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार दादा आणि ताई नमस्कार. काका नमस्कार. शीतलताई तुम्हाला नमस्कार बोलतात हे.
हो होममेकर शीतलताई म्हणतात नेटचा इश्यू आहे, चालतंय शीतलताई, तुमच्याकडे पाऊस झालेला आहे, आम्ही समजून घेतोय. आपले पॉवरफुल काका सर्वांना नमस्कार बोलतात आहे, नमस्कार सर्वांना.
नमस्कार म्हणते.
अजय शिल्पा लोक हे सर्वांना गोकुळ दादा नमस्कार बोलतात, नमस्कार. आपले गोकुळ भाऊ म्हणतात ओके धन्यवाद, मी नाही खात, मी हबप आहे. हबप म्हणजे काय? हबप म्हणजे काय गोकुळ भाऊ? म्हणजे हबप म्हणजे तुम्ही तुम्ही हबप म्हणजे हॉटेलातून भजी पळवणार आहे का?
अहो असं केलंय का तुम्ही?
हा गोकुळ भाऊ हॉटेलातून भजी पळवणार आहे. सॉरी, म्हणजे मी हबप म्हणजे या शब्दाचं मी हे नाही करत आहे, गोकुळ भाऊंसाठी मी बोलत आहे, खास त्यांच्यासाठी बोलत आहे. स्वामींची कृपा सर्वांवर असते, फक्त प्रयत्न चालू ठेवाय ठेवायचे असतात. बरोबर बोलतात हे भाऊ तुम्ही. गणेश भाऊ, ताई माझे आई बाबा तर नॉनव्हेज पण खात नाही. हो, असे भरपूर लोक असतात ते म्हणजे नाही खात आहे.
हो. आणि माझ्या मुलींसाठी मी सेवा करत राहते. प्रत्येक वेळेस जेव्हा मी सेवा करते ना तेव्हा माझ्या मुलींसाठी सेवा करते, पण मी माझ्या मुलीला कोणत्याच बंधनात ठेवीत नाही. म्हणजे
आणि आपले वाय टी एच एस लोक यांनी प्रश्न केला होता, तुम्ही अक्कलकोटला गेले होते का? मागच्या वर्षी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो.
गेलो होतो.
तर आम्हाला जाण्याचा प्रसंग म्हणजे असा आला होता, आम्ही खूप मनामध्ये हे केलं होतं का मला जायचंच आणि मला सर्व माझ्या फॅमिलीला घेऊन जायचं होतं, पण बहिणींना काही प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना नाही येता आलं. आणि तुम्हाला एक सांगू का, खरं मनापासून सांगतो, जोपर्यंत स्वामींची स्वामींचा आपल्याला बोलवणं होत नाही ना तोपर्यंत आपलं जाणं नाही होते हो.
बरोबर.
हे तुम्ही एका कागदावर लिहून ठेवा, जोपर्यंत स्वामींची इच्छा म्हणजे होत नाही आपल्याला, जोपर्यंत स्वामी बोलत नाही तोपर्यंत आपल्याला योग येत नाही. हे तर आम्हाला प्रचिती खूप खूप प्रचिती आलेली आहे का आम्ही एवढा प्रयत्न करून पण जायला नाही भेटत, म्हटलं आपली श्रद्धा असून मग जायला का नाही भेटत, पण जोपर्यंत स्वामी आपल्याला बोलत नाही ना तोपर्यंत आपलं जाणं नाही होते. अजय शिल्पा लोक म्हणतात भजनी मंडळी, हो हो सगळी भजनी मंडळीच आहेत. गोकुळ भाऊ हरिभक्त पारायण, हो हो हरिभक्त पारायण, हबप म्हणजे हरिभक्त पारायण. नमस्कार अजय शिल्पा, आपले गोकुळ भाऊ तुम्हाला नमस्कार बोलतात आहे. सुनीता ताई म्हणतात आहे जय हरी विठ्ठल हरिभक्त पारायण गोकुळ भाऊ महाराज.
आणि गोकुळ भाऊ एक गोकुळ भाऊ माझ्या म्हणजे जीवनातला एक अनुभव मी तुम्हाला सांगते. म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीचा, माझे आजी बाबा आहे, ते गंगापूरचे, ते म्हणजे असेच तुमच्यासारखे, ते कुठं म्हणजे कुठलंही पाणी वगैरे कुठलंही पित नाही, ते माळकरी वगैरे, ते म्हणजे असं दुसऱ्यांच्या घरातलं सुद्धा खात नाही. आणि ऍक्च्युअली म्हणजे सांगायला नाही पाहिजे मी, पण मी सांगते, ते म्हणजे असं पाणी वगैरे कोणाचं पित नाही का असं हे करत नाही. आणि आम्ही जे राहतो ना, आम्ही जिथे माझी मम्मी वगैरे राहते ना, तिथं सर्व सगळं म्हणजे आम्ही असं मग मी कुणी घरात आलं तरी चालतं आम्हाला, असं काहीच प्रॉब्लेम नाही. पण आमच्या आजी बाबांना त्यांना असं जरा हे वाटतं, वेगळंच वाटतं असं कुणी घरात आलं का. तर एकदा असंच एक बाई आली, तेव्हा माझे बाबा विचारले ही बाई घरात कसं काय आली असं. म्हणजे जसं आता बघा जुन्या लोकांचं जसं जुने लोक जास्त जुने लोक हे करायचे ना, जसं ब्राह्मण लोक वगैरे, तसंच आमच्या आजीबाबांचं आहे. आणि ते एक वेळेस दवाखान्यात पूर्ण दिवसभर उपाशी राहिलेले ते. आणि एक लेडीज डॉक्टर ती म्हणजे ख्रिश्चन होती, तर ती लेडीज आली, त्यांना जेवायला दिलं आणि त्यांचं म्हणजे जेवण वगैरे पूर्ण केलं. आणि घरीच्या आल्याच्या नंतर त्यांनी हा प्रश्न केला मम्मीला का ही बाई का आली घरात. तेव्हा माझी आजी म्हटली तुम्ही हा प्रश्न आता विचारता, आपण कोणाचं जेवढं म्हणजे तुम्ही एवढं हे करतात पाळतात, पण शेवट कोण का म्हणजे आपली एक माणुसकीच काम आहे ती, त्यासाठी म्हणजे असं हे नाही जास्त का करायला पाहिजे. म्हणजे मी बा माझ्या आजीबाबांना पण त्यावेळेस तसं म्हटलं होतं बरं का. आणि ते पण म्हणजे आता जास्त हे करत नाही, माहित नाही, पण आता आले तर नंतर म्हणजे येतात जातात सगळीकडं.
आपले गोकुळ भाऊ छान म्हणतात आहे. गणेश भाऊ म्हणतात ताई स्वामींच्या कृपेनं तुमचं चॅनल खूप म्हणजे म्हणजे खूप व्हायरल होईल, ही माझी पार्ट ही माझी प्रार्थना आहे स्वामींकडे. धन्यवाद धन्यवाद गणेश भाऊ.
धन्यवाद भाऊ.
असा सपोर्ट राहू द्या तुमचा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा.
करा, शेअर करा.
आपले अनिल भाऊ आहे, त्यांनी तारक मंत्र म्हणायला सांगितलेलं ताई, तर ती तारक मंत्र ऐकवून तुम्हाला. अजय आपले अजय दादा आणि शिल्पाताई म्हणतात चहा झाला का?
दादा आम्ही चहा घेतच नाही, घेत असतो.
चहा चहा घेतच नाही, कधीतरी घेत असतो. काका म्हणतात ओके बाय, कंटिन्यू बाहेर जायचं. चालेल काका, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा तुमच्या मुलीला. चला तर
आणि माझी जी सेवा असते ती तारक मंत्राची जास्त सेवा असते.
गोकुळ भाऊ म्हणतात चार फुले पिवळी, चार चार फुले काळी, या प्रश्नाचं उत्तर द्या, तोपर्यंत आम्ही तारक मंत्र म्हणतो. आपले सुनीता ताई म्हणतात ओके बाय, धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद ताई.
चला तर मग तारक मंत्र म्हणूया आपण.
निशंक होई.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राजोधरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
प्रचंड
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नेऊन काय, स्वय भक्त
प्रारब्ध घडवी
माय. आज्ञेविन काळ नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
उगाची भीतोसी
भये कळू दे वसे अंतरी, स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दिली त्याने साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात.
हे तीर्थ
तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरु स्वामी महाराज की जय. आपले शिल्पाताई म्हणतात, तुमच्या आयुष्यात खूप शांती समृद्धी लावो ही स्वामी चरणी प्रार्थना. धन्यवाद अ, अजय भाऊ आणि शीतलताई.
मी आता माझ्या मुलींकडून म्हणजे स्वामी अं, तारक मंत्र म्हणायचं हे करून घेते. अजून त्या म्हणजे पूर्ण हे करत नाही, एक कडवं म्हणता फक्त.
असा सपोर्ट राहू द्या तुमचा महाराष्ट्रन जोडीला. अं, भाऊ वहिनी, अं, भाऊ अं, वहिनी खूप मोठं आहे, सगळं वाचून म्हणले तुमचं पाठ होतं भाऊ. नाही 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 नाही.
काय म्हटलं?
गोकुळ भाऊ म्हणतात
आणि खाली बघत जाऊन म्हटले काय
ती हा म्हणजे डोळे झाकून खाली बघून अं, मनापासून प्रार्थना करीत होती. मी तुमच्याकडे पाहून प्रार्थना करत होते. म्हणजे तिच्या समोर स्वामी होते आणि अं, माझी युट्यूब फॅमिली मला स्वामीप्रमाणे माझ्या डोळ्यासमोर होते, म्हणून मी समोर पाहून बोलत होते. गोकुळ भाऊ धन्यवाद, असा सपोर्ट करत राहा, खूप छान सपोर्ट करता.
काय होतं म्हणजे माझं एक एक समोर बघितलं तर लिंक तुटत नाही, इकडे तिकडे बघितल्यानंतर लिंक तुटते, म्हणून मी अं, समोर बघणं हे करत म्हणजे माझ्या अं, जे काही आता स्वामींचे पुस्तक वगैरे खाली आहे तिथंच.
आपले गणेश भाऊ म्हणतात, ताई स्वामींच्या कृपेने तुमचं चॅनल खूप म्हणजे खूप व्हायरल होईल ही माझी प्रार्थना आहे स्वा अं, स्वामी समर्थांकडे. धन्यवाद गणेश भाऊ, खूप छान वाटलं आणि खरंच अं, तुमच्यासारख्या लोकांची सपोर्टची गरज आहे आम्हाला.
धन्यवाद गणेश भाऊ.
अं, तुम्ही सपोर्ट केला तर नक्कीच स्वामी समर्थ महाराज अं, तुम्ही बोलताय अं, ते म्हणणं अं, ऐकतील पण. असा सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. चला तर जाण्याचा वेळ झालेला आहे.
पुस्तक वाचलं.
आहे का म्हणजे?
गोकुळ भाऊ, अश्विनीचा भाऊ भाऊ आलेला आहे राहुल, हाय राहुल.
हो
आपले राजश्री ताई म्हणतात तारक मंत्र मध्ये खूप शक्ती आहे. बरोबर बोला राजश्री ताई, तारक मंत्रामध्ये खूप शक्ती म्हणजे खूप शक्ती आहे.
हो बरोबर आहे ताई.
रोजदा एकदा तारक मंत्र आणि एकदा माळ जप केली ना, आपले काही प्रॉब्लेम असू दे, काही संकट असू द्या, ते स्वामी आपले ऐकतात.
ऐकतात हो, बरोबर आहे. माझी तारक मंत्राचीच सेवा असते प्रत्येक वेळेस. माझ्या मुलीसाठी मी सेवा करते, म्हणजे शाळा चालू झाली त्यावेळेस माझी छोटी मुलगी एवढी येडवण करायची शाळेत जायच्या वेळेस, म्हणजे ती जायचंच नाही म्हणायची, शाळेत जायचंच नाही. यांनी एक वेळेस एवढं मारले तिला, अक्षरशः पूर्ण कपडे काढून तिला उघड्या अंगावर मारलेलं, ते सुद्धा काठीने मारले होतं. तिच्या अंगावर पूर्ण वळ उठले होते. मी त्याच्यानंतर सेवा चालू केलेली स्वामींची अकरा अकरा दिवसाची, अकरा वेळेस अशी तारक मंत्राची सेवा केली पूर्ण. म्हणजे तिला आता आवड पण लागली शाळेची, व्यवस्थित जाते पण ती शाळेत आता.
कॉमेंट्स वाचतो. गोकुळ भाऊ म्हणतात चार फुले पिवळी, चार फुले काळी. राजश्री ताई याचं उत्तर द्या. गोकुळ भाऊ दुपारपासून प्रश्न विचारतात ते. आपले एंजल शाईन म्हणून आपले पूजाताई आहे. पूजाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
हर्षू फॅमिली लोक, ताई दादा लाईव्ह चालू करतो आता. चालते चालते आता दोनच मिनिटात आम्ही पण लाईव्ह बंद करतो आणि लगेच तुमच्या लाईव्हला येतो.
चालते सर.
गोकुळ भाऊ म्हणतात पीछे देखो पीछे, काय पीछे?
आवडते चार फुलं खायच्या.
<laughs> पीछे काहीच नाहीये भाऊ.
ते म्हणत असं नाही तर चार फुलं खायच्या.
हा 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 बरोबर. चार फुले काळी आणि चार फुले पिवळी,
काही नाही.
बरोबर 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 सांगितलं तुम्ही. आपले अजय अजय आणि शिल्पाताई म्हणतात नमस्कार राजश्री ताई, नमस्कार राजश्री ताई, पूजाताई नमस्कार.
नाही कोण कुठं पडतं कोण कुठं. या याला म्हटले चार फुलं
राजश्री ताई तुम्हाला अजय भाऊ आणि शिल्पाताई नमस्कार बोलतात ते. गोकुळ भाऊ आमच्या गावाला जाऊन आले वहिनींचे भाऊ. हो हो आले आले जाऊन आले. हर्षू फॅमिली लोक बाय भाऊ. ताई दादा नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. राहुल राहुल म्हणतोय हाय, राहुल म्हणतो हॅलो. आपले पूजाताई म्हणतात झोपण्याचा एक तासभर आधी तारक मंत्र म्हणून झोपायचं खूप फायदा होता. बरोबर आहे पूजाताई, तारक मंत्राचा खूपच फायदा होतो. गणेश भाऊ म्हणतात रोज एक माळ जपत जा भाऊ.
आमचे असते दादा
भाऊ आमची माझी रोजची नित्य सेवा आहे.
तीन अध्याय
मी मी स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय, एकदा तारक मंत्र आणि एकदा माळ जप अशी रोज माझी रोजची रोजची सेवा चालू आहे.
सेवा.
नमस्कार दाजी. राहुल म्हणतो नमस्कार दाजी. राहुल दादा नमस्कार. अजय शिल्पा लोक तुला नमस्कार करतात ते राहुल. राहुल म्हणतो हाय. मामाची मुलगी भेटली का राहुल? राहुल मामाची मुलगी भेटली का? गोकुळ भाऊंचे माइंड मेमरी खूप तेज आहे, त्यांना माहित आहे तू कशासाठी आज जाणार होता म्हणून. नमस्कार सर्वांना. आपली राजश्रीताई सर्वांना नमस्कार करतात हे. राहुल म्हणतो आत्ताचा काय नियोजन विषय, आत्ताचा काय नियोजन विषय आहे? आत्ताचा नियोजन विषय आहे म्हणजे राहुल आज मुलगी बघायला जाणार होता, गेला की नाही तो विषय आहे. गोकुळ भाऊ काय झालं? गोकुळ भाऊ तुला म्हणतात मामाची मुलगी पाहायला जाणार होता, काय झालं गेला नाही? आम्हाला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सांगितले. हो हो बरोबर पूजाताई बरोबर आहे.
कॅमेरा जात असेल
केंद्रामध्ये केंद्रामध्ये जात असता का ताई तुम्ही?
जात असेल म्हणून सांगितलं ना. तर आम्हाला म्हणजे इकडं काहीच हे नाही, आम्ही फक्त जेवढी सेवा आमच्या घर घरात होती तेवढीच आम्ही करतो. आम्हाला कुठं मठात पण जायला भेटत म्हणजे इकडे नाहीच आहे तसं. तर मग आम्हाला आम्ही फक्त अक्कलकोटला गेलो, जेव्हा जशी सेवा चालू केली तेव्हा फक्त एकदाच अक्कलकोटला गेलो आम्ही.
अजून कुठल्याच मठामध्ये जाण्याचा योग आलेला नाहीये.
हा,
राहुल म्हणतो नमस्कार नमस्कार सर्वांना. आपले राजश्रीताई म्हणतात स्वामी चरित्रमध्ये फर्स्ट तीन अध्यायांना दादा रीड करायचे. स्वामी चरित्रमध्ये फर्स्ट तीन अध्यायांना दादा रीड करायचे. मी रोज म्हणजे नित्यसेवा म्हणजे माझे कसे रोज तीन तीन अध्याय मी वाचत असतो. आज तीन अध्याय, आज तीन अध्याय, उद्या तीन अध्याय, परवा तीन अध्याय, असं म्हणजे एका आठवड्यामध्ये कंटिन्यू.
ते एका आठवड्यात पूर्ण होत पुस्तक ना.
आणि मग परत पूर्ण अध्याय एकवीस अध्याय झाले का परत पहिल्या अध्यायापासून सुरुवात करतो.
तर तीन तीन
दाजी माझा नाही विषय, तुम्ही लाईव्हला माझा दाजी माझा नाही विषय, तुम्ही लाईव्ह आहे, माझा थोडी लाईव्ह. अरे तुझा लाईव्ह नाही आहे पण मेवण्याचा विषय आहे ना आज. रोज तीन अध्यायाची सेवा केली पाहिजे. एंजल शाईन बरोबर बोलतात, रोज तीन अध्यायाची सेवा करतो. मी पण रोज तीन अध्यायाची सेवा करतो. दोन दिवसांनी जायचं आहे. राहुल बोलतो दोन दिवसांनी जायचं आहे. तर गोकुळ भाऊ लवकरच तुम्हाला लग्नाला यायचंय.
गुगल नका.
हा, राहुलच्या लग्नाला यायचंय. ओके thanks. Rajshri ताई म्हणतात thanks, धन्यवाद राजश्री ताई लाईव्ह आल्याबद्दल. चला तर आमचा पण टाइम झालेला आहे. हो दर शनिवारी जाते आरतीला, व्हिडिओ टाकलाय बघा. नक्की नक्की ताई आम्ही पाहतो.
हो हो नक्कीच.
आणि स्वामी मठामध्ये गेल्यानंतर आमच्याकडून पण स्वामीला स्वामींना वंदन सांगा, आमचा पण नमस्कार सांगा.
चला तर मग स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आनंदी राहा. हसा, खेळा आणि पण शिस्त पाळा.
पण शिस्त पाळा.
आपल्या गोकुळ भाऊंचं वाक्य आहे, हसा, खेळा आणि शिस्त पाळा. गुड नाईट, शुभरात्री.
हो.
राहुल, चल मग बाय. बरं आहे, धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा मग.